हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज फायनली आम्ही ट्रिपला निघालो. माझी थोडी तब्येत बरोबर नाही आहे, <coughs> सर्दी खोकला चालू होता, तरी पण आता हे कंपनीचं आपलं ट्रेनिंग होतं, मन शांती सोशल फाउंडेशनचं ट्रेनिंग होतं, त्याच्यामुळं आम्ही तब्येत जरी बरोबर नसली तरी पण मी निघाले, कारण मेडिकल माझ्यासोबतच होतं. मी मेडिकलसोबत घेऊनही मी ट्रेनिंगला गेले. नंतर बस आले, बसमध्ये आल्यानंतर जे ते प्रत्येकजण आपापल्या सीटवरती बसला. सीट हे पूर्ण नव्हते, सीट अर्धे होते आणि बेड होते, तर ज्याला जिथं कम्फर्टेबल वाटेल ते तिथं प्रत्येकजण आपापल्या सीटवरती बसलं. पण मला बेडवरती व्यवस्थित वाटलं, कारण माझी तब्येत बरोबर नव्हती, मला आराम करता येईल म्हणून मी बेडवरतीच पाठीमागं बसले. आणि नंतर मग सरांचं काम चालू होतं की पुढं आपण गेल्यानंतर काय नियोजन आहे, काय अरेंजमेंट केली ते सांगत होते सर्वांना. आणि ह्या आमच्या डायरेक्टर मॅडम आहेत, त्यांचं काम चालू होतं की आता ह्या मॅडम आणि सर माझ्या ओळखीचे होते आणि हे बाकीच्या लेडीज काय माझ्या ओळखीच्या नव्हत्या. तर मग त्यांच्यासोबत हे ओळख करून दिली आणि ओळख झाल्यानंतर आता तुम्हाला माहिती आहे, बायका एकत्र आल्यानंतर कधी शांत बसतात का? बायका बायकांचं कसं असतं, गोंधळ असतं, कितीही काम असू द्या, कितीही गोंधळ असू द्या आणि कुठेही जाऊ द्या, तरी ते गप्पा मारल्याशिवाय काही राहत नाहीत. आणि बाहेरचं वातावरण तर पाहिलं ना, सकाळ सकाळ बाहेरचं वातावरण तर किती फ्रेश असतं. तर मग मी सकाळच्या बाहेरच्या वातावरणातला पण एक थोडासा थो छोटासा एक व्हिडिओ शूट केला. नंतर आपण काही कार्यक्रम करायचं म्हटलं की पहिलं आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. तसंच मग आम्ही पण ट्रेनिंगला जायच्या आधी मोरगावला आम्ही गणपती बाप्पांचं दर्शनासाठी थांबलो. सगळेजण गाडीतून खाली उतरल्यानंतर प्रत्येकजण कोणी आपले फोटो काढते, कोणी व्हिडिओज काढते, कोणी उतरते, म्हणजे काही ना काही सगळ्यांचे प्रत्येकजणाचं काम चालू होतं. त्यात मी पण मग माझा चान्स मारून घेतला, मग मी पण थोडासा एक शा व्हिडिओ काढला. आणि नंतर मग आम्ही पुढं गेलो. गेल्यानंतर मग काही द बाप्पांच्या दर्शनासाठी दुर्वा फुलं घेतली. दुर्वा फुलं घेतल्यानंतर मग आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर तर चाललं होतं आमच्या सरांचं काम व्हिडिओ काढायचं सर्वांचा. सर व्हिडिओ काढत होते, सगळेजण लाईनीत दर्शनासाठी रांगेत उभे राहिले होते. प्रत्येकजण आपापण काय काय घेतले देवासाठी ते व्हिडिओमध्ये दाखवत होते. आणि हे कासव असंच <coughs> रांगेत दर्शनासाठी थांबून आम्ही दर्शनाला आतमध्ये निघालो. दर्शनाची लाईन म्हणजे सकाळ सकाळी सकाळी गर्दी एवढी नव्हती एवढी मंदिरात, पण थोडीशी प्रमाणात कमीच होते. मग हे यांचं चालला होता विचार, आतमध्ये जाऊ का नको, जाऊ का नको. आणि हे मध्येच हात जोडत होते, व्हिडिओ काढत होते तर हे हात जोडत होते. पण आतमधला मला व्हिडिओ घ्यायचा होता, पण आतमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी परवानगी नव्हती.
आतमध्ये काय व्हिडिओ काढायला परवानगी नव्हती, तरी पण मी छोटासा व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला, पण नको म्हटलं. तिथं एवढं सांगतात आपल्याला की व्हिडिओ मोबाईल बंद करा. मग मी मोबाईल आतमध्ये बंद केला आणि बाहेर आले. बाहेर आल्यानंतर मग थोडेसे फोटो वगैरे काढले आणि बाहेरचं असं थोडंसं व्हिडिओ वगैरे घेतला आणि सगळं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर परत आम्ही <coughs> बसकडे आलो आणि परतीच्या पुढच्या प्रवासाला निघालो. पुढचा प्रवास करायचा होता, तर मग आम्हाला नाश्त्यासाठी पण थांबायचं होतं. मग नाश्त्यासाठी आम्ही थांबलो. आणि मोरगावच्या अलीकडंच एक किलोमीटर वरती प्यु प्युअर व्हेज शेत शेतकरी प्युअर व्हेज हे हॉटेल आहे. तिथं आम्ही नाश्त्यासाठी थांबलो होतो. मग तिथलं हे नैसर्गिक रम्य वातावरण ते पाहून अजूनच भारी वाटलं आणि अस्सल एकदम गावरान पद्धतीचं आणि शेतकऱ्याच्या कुटुंबातलं हे हॉटेल आहे आणि एकदम घरच्या पद्धतीनेच इथं बनवलेलं सगळं आहे बरं. नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी सगळं इतकं छान वातावरण होतं आणि कुठं गेलं नाही असं स्वामींचं दर्शन झालं नाही असं कुठंच कधीच होत नाही आहे. मग पहिलं स्वामींचं दर्शन घेतलं. स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आम्ही बसलो नाश्त्याची वाट बघत. नाश्ता मग तोपर्यंत नाश्त्याची वाट बघत ऑर्डर दिली ती नाश्त्याची वाट बघत आम्ही तोपर्यंत व्हिडिओ शूट केलं. आणि मग काहींना उपवास होते का सोमवार असल्यामुळं काहींना खिचडी होती आणि आम्ही मागवलं होतं, आमच्यासाठी मागवलं होतं थालीपीठ. आणि आम आमच्या नाश्त्यात थालीपीठ, दही आणि कारळाची चटणी, लोणचं एवढं आमच्या नाश्त्यामध्ये होतं. आणि नाश्ता पण एवढा सुंदर होता. शिरा, स्वीटमध्ये शिरा होता. नाश्ता पण छान होता. नाश्ता पण आम्हाला सगळ्यांना खूप आवडला. सगळ्यांनी आवडीने तो नाश्ता खाल्ला, कारण घरच्यासारखं थालीपीठ खायला मिळालं होतं. नाश् <coughs> नाश्ता झाल्यानंतर सर पण बोलले होते ते चहा छान भेटतो. चहा मी घेत नाही, पण चहा घेतला. चहा छान असल्यामुळे मी पण एक कप चहा घेतला. सर्वांचा चहा झाला, नाश्ता झाला आणि मग सगळे परत आवरून जे ते आपापल्या परत निघाले. आणि परत जाताना परत मी स्वामींचं एकदा दर्शन घेतलं आणि मग आमच्या सगळेजण आपापल्या जागेवरती जाऊन बसायला लागले. तोपर्यंत मग हे सरांनी त्यांनी बिल वगैरे करून घेतलं आणि थोडीशी इथं जरा चेष्टा मस्करी पण चालू होती. इथं प्रतीक सरांना पण प्युअर व्हेज शेतकरी हॉटेल टाकायचं, त्याच्यामुळे त्यांची प्रॅक्टिस चालू होती. ते सर त्यांना सांगत होते की हे पण टाकणार आहेत हॉटेल. आणि नंतर मग आम्हाला परत निघायचं होतं, पण ते पुढं नंतर येताना पण आम्हाला ह्याच हॉटेलवरती जेवणासाठी थांबायचं होतं दुसऱ्या दिवशी. तर मग ते त्याचं नियोजन चालू होतं सरांचं आणि ते सर त्याच्या त्यांच्याकडून ते बिल वगैरे करून घेत होते. आणि ह्या ताई आम्हाला उद्याचं नियोजन सांगत होत्या, म्हणजे संध्याकाळी रात्री येताना आम्ही इथंच जेवण करणार आहेत आणि काय काय मेनू आहे ते आम्हाला त्या ताई सांगत होत्या. आणि त्यांचं ते ऐकून आम्ही परत आमच्या प्रवासाला निघालो. तुम्ही किती वाजता येणार, कधीपर्यंत जेवण तयार करणार करायचं हे त्या मा ताई सांगत होत्या. आणि मेनूमध्ये काय बदल करायचा असेल तर परत तुम्ही सांगा, आम्ही तुमची नक्कीच सेवा करू हे ते सांगत होते. आणि नंतर मग आम्ही नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. पुढं काय केलं ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आजच्या पुरतं एवढंच. बाय, नमस्कार.